जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव दिनांक 22 फेब्रुवारी 2019 पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे 5833 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 650 रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आहे 462 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1000 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 13,020 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700 रुपये. विटा आवक आहे 15 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700 रुपये. मंगळवेढा आवक आहे 32 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे 24,344 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 800 रुपये. येवला लाल कांदा आवक आहे 23,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 439 रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे 12,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 436 रुपये. धुळे लाल कांदा आवक आहे 5,123 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 435 रुपये. लासलगाव लाल कांदा आवक आहे 36,012 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 597. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 3,910 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 416 रुपये. लासलगाव विंचूर लाल कांदा आवक आहे 17,540 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 480 रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे 1,400 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600 रुपये. उस्मानाबाद लाल कांदा आवक आहे 600 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2,000 रुपये. मालेगाव मुन्सील लाल कांदा आवक आहे 18,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 465 रुपये. कळवण लाल कांदा आवक आहे 9,900 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 450 रुपये. चांदवड लाल कांदा आवक आहे 9,800 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 460 रुपये. कोपरगाव लाल कांदा आवक आहे 5,928 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 421 रुपये. पिंपळगाव सायखेडा लाल कांदा आवक आहे 12,865 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 431 रुपये. दौंड लाल कांदा आवक आहे 179 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये. देवळा लाल कांदा आवक आहे 8,600 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 475. उमराणे लाल कांदा आवक आहे 19,500 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 470. फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 475 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1,000. पुणे लोकल कांदा आवक आहे 16,509 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 550. पुणे खडकी लोकल कांदा आवक 69 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक 28 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 58 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 201 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 400. मलकापूर लोकल कांदा आवक आहे 678 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 530. वाई लोकल कांदा आवक आहे 10 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600. कामठी लोकल कांदा आवक आहे 7 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1000. कल्याण नंबर 1 आवक आहे 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600. जळगाव पांढरा कांदा आवक आहे 200 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 750. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे 18,900 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600. नाशिक उन्हाळी कांदा आवक आहे 1,390 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 625.
धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.